नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना जो तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभार. असंच मला सपोर्ट करत राहा. कवितांना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि त्या बेल आयकनला दाबायला पण विसरू नका, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन कविता अपलोड करेन तेव्हा ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज मी तुमच्यासमोर कवयित्री Priyanka kumbhar यांची एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे भास. चला तर मग आपण सुरुवात करूया. या मुसळधार पावसात अवचित तुझे येणे, या मुसळधार पावसात अवचित तुझे येणे, तुझा तो अल्लडपणा माझ्या मना मोहून जाणे, तुझा तो अल्लडपणा माझ्या मना मोहून जाणे. अन वाराही तो बेधुंद वाहे जणू गातो गीत प्रेमाचे, आणि वाराही तो बेधुंद वाहे जणू गातो गीत प्रेमाचे, तुझ्या त्या कोमल स्पर्शाने विसरून गेले भान जगाचे, तुझ्या त्या कोमल स्पर्शाने विसरून गेली भान जगाचे. मग येऊन भानावर माझेच मला उमलते, मग येऊन भानावर माझेच मला उमलते, अवचित तुझे असे येणे हा भास आहे हे कळते, अवचित तुझे असे येणे हा भास आहे हे कळते. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.